Hello, good morning. आज आहे इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणून मी इथे कॅलेंडर चेंज केलेला आहे. मी इथे आता सकाळच्या नाश्त्याची तयारी करत आहे आणि आज नाश्त्याला आहे अंडा भुर्जी. आणि इथे तुम्ही पाहू शकता की चहाचा एक राऊंड ऑलरेडी झालेला आहे. अंडा भुर्जीसोबत आहे ब्रेड. आणि इथे मी काल रात्री जे चिकन फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते पण आत्ताच बाहेर काढून ठेवत आहे, कारण तोपर्यंत ते नॉर्मल टेम्परेचरला येऊन जाईल. आज मी गाडीवरची जी भुर्जी मिळते ना त्या टाईपमध्ये भुर्जी बनवत आहे. तर ह्याच्यासाठी मी काय केलं आहे, दहा अंडी घेतली आहेत, सहा कांदे आणि चार टोमॅटो घेतले आहेत आणि अंड्यांना छान विस्क केलेला आहे आणि आता मी ते पूर्ण मिक्स करून घेत आहे.
या स्टेशनला असतो ना भाड्या टपरीवाला चहा. चहा पार्टी.
<laughs> माई जी आहे ती चालली आहे घरी, ती जेवाय पण थांबत नाही, तर तिला मी पार्सल देते. आता हे आमचं कालचं बघा जेवण एवढं राहिलंय. ह्या भाकऱ्या आहेत, एवढ्या भाकऱ्या आहेत कालच्या उरल्या आहेत. आणि हे लिव्हर पेठा केलं होतं ते, आणि हे चिकन. तर आता मी तिला डब्यामध्ये बांधून देते. हा एक डब्बा आहे, प्लास्टिकचे पहिले बघते. हे पार्सल त्यांना सांगितलं थांबा थांबा.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना, तुमच्या सगळ्या व्ह्युअर्सना happy new year.
हां, Thank you viewers तर्फे thank you. तू पाया पड आजी आजोबांच्या.
चला मी तब्येतीला सांभाळा.
ओके, चलो बाय बाय.
Bye bye.
चला सगळे बाय बाय.
कोणती घेतेस?
ही हलकी फुलकी.
हां, ही म्हणजे तुला साडी व्यवस्थित नेसता येत असेल ना तर एकदम खूप छान वाटते नेसल्यावरती.
आणि हलकी वाटली.
हां, मस्त आहे ती पण.
ही याचा अर्थ हा का ब्लाऊज
हां, तो त्याच्यावरती आहे. काय काय साड्या आहेत ना त्याच्या नेसल्यावरती चांगल्या वाटतात.
चांगला
बघ कोणती कोणती पाहिजे.
हीच घेते.
तर आई आईने काल नव्हतं खाल्लं, तर आई आज खाते. आज अजून टेस्टी झालं असेल. कसं झालंय आई? चांगलं झालंय का? सुक्क आणि हे. आज दुपारी आहे ना जेवण तर काहीच करायचं नाही, त्याच्यामुळे एकदमच आरामच होता, कारण कालचं सगळं राहिलं होतं, भाकरीपासून चिकनपासून सुक्यापासून सगळं. फक्त एक वाटीचा भात लावला. जसं जसं भूक लागते तसं सगळेजण आता जेवायला घेत आहेत. आता सध्या ताई वासाने ताईने पण जेवायला घेतलेलं आहे.
जेवायला घेतलेलं आहे.
आता आम्हाला अजून भूक नाही लागले, कारण बुर्जी पावचा नाश्ताच खूप एकदम हेवी झाला आहे. सो आम्ही पण थोड्या वेळाने जेवायला बसू. चला, एक दिवसासाठी बघा बॅग. <laughs>
एक दिवसासाठी एवढ्या मोठ्या बॅगा.
चलो आता हे पण निघालेत.
चलो टाटा बाय बाय सगळ्यांना.
एक एक सगळे जात आहेत.
सगळ्यांना happy new year once again. झोपा, आराम करा. हॅपी न्यू इयर, आपण भेटूया परत.
चलो जी
हॅपी न्यू इयर. झोपलेत ते आता.
आम्ही सांगू.
ओके. फिर मिलेंगे.
तिकडे झाली.
हा, zero zero.
Two thousand years later.
आज खूप दिवसांनी दुपारी झोपली, चांगली झोप लागली ॲक्च्युली. ती कालची अर्धवट झोप आता पूर्ण केली. आता मी संध्याकाळी आता आई पण थोड्या वेळाने निघेल आणि मग आम्ही तोपर्यंत मी चहा ठेवलाय, चहा आणि कटलेट. झोपला
नऊ माणसं कमी होते.
घरी जाऊन थर्टी फर्स्टला झोपला.
वाट बघा तुम्ही झोपला. ताई
कटलेट घ्या, चहा.
शिबू घे कटलेट का.
दादांना त्याच्यात नाही आहे, दादांना मी दुसरं देते कारण त्यांना वेळ लागला पाहिजे, तोपर्यंत थंड होऊन जाईल.
हां शिबू कटलेट का त्या नको तुला.
मी गाडी घेऊन येतो.
मग तू बॅग राहू, हां बॅग मागे ठेवशील.
मी गाडी घेऊन येतो ना.
हां ठीक आहे, चलो आता आई दादा पण निघत आहेत.
काय जा होता का
बाय शुभ्रा,
बाय बाय.
नीट बॅग घे नीट, माझ्या आजीला पकडता येते
नाही मी झाली ना.
चल.
त्यांना. वॉकर घ्यायचं ना म्हणजे
हो ना, हां तुम्ही सगळे एकत्रच उतरा ना, का तू पुढे जातोयस?
मी गाडी घेऊन येतो ना.
हां जा जा. हे घ्या वॉकर घ्या, असं डायरेक्ट नका चालू बाबा.
बाय. चला. हा हा. हो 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 हो.
आता डायरेक्ट भरपूर वेळ लागतो.
Happy new year. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नऊ वर्ष
खाऊ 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 आणलं. ते काय आणलं? पिशवी. पिशवी.
बघ, पिशवी पण जरीची आहे.
मग ती जरीची पिशवी पाडव्याला पाहिजे.
हा.
जरीची पिशवी पाडव्याच्या नवीन वर्षाला पाहिजे.
श्रीखंड. कशी वाटते? कैसा आहे?
छान छान.
नवीन वर्षामध्ये, नवीन वर्षातली पहिली साडी.
या साडीची एम आर पी आहे बाराशे रुपये आणि ही आम्हाला डिस्काउंटमध्ये नऊशे रुपयाला मिळालेली आहे. तुम्हाला साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटू उद्या आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.